अर्धा काय न घेतलं तर अर्धा सेंटीमीटर अर्धा सेंटीमीटर निगेटिव्ह थिंक निर्माण होते आणि मग घरचे पण म्हणत राहतात की बाबा असं कुठं नसतंय, काय कशाला वाढणं झाले, काय दिसेना झाले. आले बघा निगेटिव्ह थिंक आले.
आणि तुम्ही डिप्स मारतात ना, ते गोळ्या जे मारताय ना, पुलअप्स करा, पुलअप्स करा, होल्ड करा, वरती वर जायचं, होल्ड करून ठेवायचं, बॉडी परत सोडून द्यायची. आणि ते होल्डिंगचं पण नाही का फार हे असतात, हे असतात काही नियम असतात.
स्ट्रेच करा फक्त.
तुम्ही होल्ड कसं करता, लटकले की सोडून देतात ना, तसं नाही. आधी तुमच्या पायाच्या फिंगरपासून सोडत सोडत जायचं वरती बॉडी पूर्ण आणि परत सोडून द्यायची पूर्ण, तेव्हा तुमची हाईट वाढेल. म्हणजे जे आमच्या मुलांवर आपण केलेलं आहे ते तुम्हाला सांगतो बस.
सर आता व्हिडिओ ते बनवून ऍड करते मी, कारण कसं आहे हे आणि ते प्रॉपर वेळेस हा बनवतो.
वर्कआउट दोन टाइम करायचे की सकाळी एक टाइम?
एक टाइम कर, एक टाइम जरी केला तर तो परफेक्ट करा, दोन टाइम जरी केला तरी पण चालतंय. शक्यतो तापलेल्या बॉडी गरम असताना घेतलं ना खूप फायदा होतो. सगळे ऑर्गन्स येतात, घाम येत असतो, टॉक्सिन्स निघून जात असतात. त्यावेळेला शरीराला फेरी तालमीतला आणि जिम मधला माणूस तो गरम बॉडीवरती घेऊनच शेक बनलाय. लक्षात येते का तुम्हाला? तरच कुठेतरी याचा फायदा होणार आहे बघा, नाहीतर काही उपयोग होणार नाही. ओके, काय शंका असेल तर विचारा. बाकीचं सेशन जास्त नको, चालतंय, काय प्रॉब्लेम
माझा मित्र आहे, आता तुमचा डोस घेऊन गेलेला आहे, पण तो ना आजारी पडला दहा दिवस. मग ते मेडिसिन घ्यायचं का नाही तो विचारत होता, विचारून घ्या ते प्रॉब्लेम.
घेऊ दे की काय प्रॉब्लेम. हे म्हणजे मी काय लिहिले माहितीये, माझ्या नावाच्या समोर आहार आणि योग आहे. हे एक प्रकारे जेवण आहे.
नाही, गॅप पडलेला मॅडम तो दहा दिवसाचा, ते होत नाही.
चालतंय चालतंय, गॅप पडले की हाईट वाढते तरी पण चालतंय. इंजेक्शन घेऊ शकताय, डॉक्टरांकडे जाऊ शकताय. मी आहार बनवलाय. आहार म्हणजे आईच्या पोटात असल्यापासून अनलिमिटेड. साईड इफेक्ट कोणाला झालाय का? साईड इफेक्ट नाही ना झाला. साईड इफेक्ट उंचीच वाढते एवढा त्यांना झाला साईड. काय झालं?
मॅडम, हातावर आणि तळ पायावर फोड आले होते लांब.
ते हळू खाल्ल्यामुळे उष्णता
नाही मॅडम, हळू खाल्लीच नाही.
खाल्लंच नाही. कुठं फोडे आले बघूया इकडं काय झालं, बघूया की काय झालं बघूया.
हातावर सरांना फोटो पण टाकू शकतो.
दूध कंटे दूध आधी जखमा झाली. या हाईटचं मेडिसिन घेताय, लटकले म्हणजे तुम्हाला काही कळालं नाही. काय म्हणतात त्याला, मुलं लटकायचं असतंय, कळालं नाही तुम्हाला? तुम्हाला कळालं नाही? कोणी व्यायामच नाही केला तरी पण हाईट वाढले असं कोण आहे? वर्कआउटच नाही केला, काहीच वर्कआउट केलं नाही, फक्त मेडिसिन घेतले आणि त्यांची हाईट वाढली असं कोण आहे? असणार काहीच केला नाही ना. किती वाढले तरी?
एक सेंटीमीटर वाढली.
एक सेंटीमीटर वाढल्या. जरासं उभं राहा फक्त, एक डेमो दाखवते. आता मी त्यांना सांगितलं ऑलरेडी त्यांच्या बॉडीमध्ये पोषण तत्व आहेत, ते त्याच्या कामी आले. ओके, म्हणून मी काय सांगतोय, बारीक पण चालत नाही आणि जाड पण चालत नाही, मीडियम बॉडी आयडल बॉडी लागते, त्याला रिझल्ट चांगला येतात. आता त्यांची बॉडी लँग्वेज बघा आणि ह्याची पण बॉडी लँग्वेज बघा, म्हणजे लक्षात येते का तुम्हाला? जास्त जाड असेल तर ग्रीन ग्रीन टी कोणी घेतलं होतं? ग्रीन टी किती किलो वजन कमी झालंय?
जवळपास दोन.
दोन किलो. तुमचे दोन तीन किलो व्हायला पाहिजे होतं, म्हणजे प्रॅक्टिस सिरियसली केलेली नाही आहे. ओके, हम्म, चला. दुधानं जर कोणाकोणाचे खूप वजन वाढलेत बघा, मला मेसेज पण आले होते, अर्ध दूध आणि अर्ध पाणी घेतलं तरी चालतंय. ओके, विचारा काय शंका असेल तर विचारा पटकन. आता काय नाही, मी बोलत बसायला मला वेळ नाही. तुमची काय शंका? हा विचारा.
मॅडम
इंजेक्शन इथं कुठे घेऊन येऊ? दवाखाना घेऊ नका, इथंच दवाखाना. ज्यांना इंजेक्शन, बघा इंजेक्शनचा आणि हाईटचा काही संबंध नाही, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तीन महिन्याच्या कोर्स नंतर मी इंजेक्शन देणार आहे. तीन महिना कोर्स कंप्लीट झाल्यानंतर तुमचं टार्गेट तुमचं नाहीच कंप्लीट झालं, एकवीस दिवसाचा गॅप करणार आणि परत परत ज्यांना घ्यायचंय त्यांनी तीन महिने दोन महिने घेऊ शकताय. एक इंजेक्शन आणि प्लस मेडिसिन घ्यायचं. तीन महिन्यामध्ये माझं टार्गेट जास्त, कुणाची दीड वाढते, अडीच वाढत्या, साडेतीन वाढत्या, साडेचार वाढत्या. एकाची सहा महिन्यात सहा सेंटीमीटर वाढले एका मुलगीचे. युट्यूबला शेअर केलाय बघा मी, लॉंग व्हिडिओ युट्यूबला तुम्ही बघितला असेल. आणि सहा दिवसात एक सहा दिवसामध्ये हाईट वाढून एक ठाणे police आहे. सहा दिवसामध्ये तुमची इच्छाशक्ती किती आहे, फोकस एक पंचेचाळीस मिनिटं तरी तुम्ही हाईटला दिलाच पाहिजे. मला कोण मेसेज केला होता बघा, तिची दोन सेंटीमीटर वाढली, जिची परिस्थिती नाही. आले का ती मुलगी? परिस्थिती काहीच नव्हती बघा, तिची वडील मजूर होते. आले का ती मुलगी अमरावती?
ऍक्च्युली भरपूर जणांनी काय केलं माहितीये का, ज्यांची हाईट वाढली आहे ना आता ते आलेले नाहीये, कारण त्यांचं टार्गेट कम्प्लीट झालेलं आहे.
ते आलेले नाहीत. टार्गेट कंप्लीट झालंय, त्यांना सांगितलं येऊ नका, माझा काय कोर्स महत्वाचा नाहीये. तुमचं जर टार्गेट बंद केल्यानंतर साडेतीनशे जणांचे टार्गेट कंप्लीट, मी स्क्रीनशॉट मध्ये मध्ये शेअर करत असतोय. ओके, तुम्ही तुमचं बघा, त्यांनी ऑलरेडी टार्गेट कंप्लीट केलेलं. मला सगळ्यांच्या अपेक्षा दीड ते साडेतीन होते, कारण सगळ्यांनी तुम्ही ऍडव्हान्स फॉर्म्युला घेतला होता, सगळ्यांनी घेतला ना, तीन हजार चार हजार तीन हजार चार हजार. क्लिनिकला यायला माहितीये ऑलमोस्ट दोन हजार पासून बेसिक सुरुवात होते. बेसिक तुम्हाला दिलंच नाही मी, तरी पण जास्त आले नाही तुमचे, म्हणजे निराशजनक रिझल्ट आहेत सगळ्यांचे. ऑलमोस्ट अडीच अडीच क्लिनिकला चार सेंटीमीटरचे सुद्धा रिझल्ट आहेत. दीड पण येत, शक्यतो दोनच्या पुढे जर आला असता तर बरं राहिलं असतं. टिकमार्क का केलं नाही मला सांगा? केलं ना, केलं ना, त्याच्यावरती दिसतंय ना.
हो मॅडम, मग बॉडीला दुखते, कंबर वगैरे, कंबर वगैरे सुजलाय.
हा, आता तुम्हाला सांगतो.
हे बघा, भरपूर जणांची नाही का बॉडी दुखत असते ना, स्ट्रेचिंग वगैरे करते तेव्हा, तर काय माहितीये का, आपण रात्री झोपलेलो असतो, आपण रात्री झोपत असतो बघा, झोपल्यानंतर सगळे स्नायू आपले झोपून जातात. राज्यसेवाला जे मुलं अभ्यास करतात त्यांना माहिती आहे, सगळे स्नायू आपले झोपलेले असतात. डॉक्टर लोकांना आणि राज्यसेवावाल्यांना सगळं माहित असतं. ते स्नायू झोपत असल्यामुळे नाही का आपण काय करतो, उठतो आणि आपल्याला वेळ कमी असतो, अभ्यासाला जायचं असतं, काहीतरी वर्क असतं, काहीतरी जॉब असतो, त्याच्यामुळे आपण लगेच स्ट्रेचिंग करतो आणि निघून जात असतो. तर काय करा, सगळ्यात पहिले माहिती आहे का, आपण वॉर्मअप करा. वॉर्मअप केलं ना, बॉडी आपले ते स्नायू असतात ना, ते झोपलेले असतात, ते जागे होऊन जातात. स्नायू जागे झाल्यानंतर मग आपण वर्कआउट करा. तुम्ही डायरेक्टली करशाल ना तर मग तुमच्या अंगावर दुखेल, मग तुम्ही दुसऱ्या दिवशी नाही करत नसता आणि विकनेस पण जाणवतो, विकनेस पण जाणवतो नाही.
बॅक पेन जास्त होते.
तर बॉडी वॉर्म झाल्याशिवाय कोणताच वर्कआउट करू नका. बॉडी वॉर्म झाल्यास तुमची गरम पण होती. मॅडम बोललात ना की गरम बॉडीमध्ये औषध घेतलेलं खूप चांगलं. तर बॉडी वॉर्म करायची. बॉडी वॉर्म करण्याचं काय, स्टार्टिंगला वरतून स्टार्ट करायचं इथनं. तसं आम्ही एक व्हिडिओ बनवून टाकणार, ते मॅडमला युट्यूबला देणार. म्हणजे पाच प्रकारचे वर्कआउट, ते पाच प्रकारचे वर्कआउट पण देणार आणि वॉर्मअप कसं करायचं ते पण मॅम टाकून देणार व्हिडिओ तुम्हाला असे.
आज झाले, शूट झाले, एच डी मध्ये झालं नव्हतं, त्याच्यामुळे झूम करत होता ना ते व्हिडिओ फुटत होते म्हणून ते मी डिलीट मारल्यात. सरांच्याच अकॅडमीचे जे विद्यार्थी आहेत त्यांची हाईट वाढल्या, त्यांचे व्हिडिओ मी युट्यूबला शेअर करणार.
हा, आणि आपले बासष्ट मुलांची हाईट वाढलेली आहे म्हणून मॅमला आपण रिक्वेस्ट केलेली आहे, तसं नाही केलेले नाही. आम्ही इथून तिथं जायचो, मॅमला म्हटलं हे मध्य ठिकाण आहे. आता सगळे तुम्ही अभ्यास करणारे सगळे राज्यसेवा एमपीएससी सगळ्यांना माहिती आहे संभाजीनगर हे मधोमध आलेलं आहे, तर इथे सगळ्यांना जवळ पडेल म्हणून आम्ही इतके दूर येत आहे. गरज काहीच नाही मॅमला, खरं सांगतो तुम्हाला बरं, कारण की आप सगळेजण नाही का आपल्या पोटापुरतं करताय, मॅमला तिथून पोटाच्या वरती मिळतंय तिथे, पण ते कंप्लीट झालेलं आहे, टार्गेट कंप्लीट झालं त्यांचं सगळ्यांचं.
मला प्रवृत्त करत असत्या.
आणि
खूप जणांचं टार्गेट कम्प्लीट झालंय, खूप जणांचं.
वेळ द्या, मॅम बोलला ना कमी कमी पंचेचाळीस मिनिटं म्हणतात ना, एक द्या, एक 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 तास द्या, कारण की त्यांची हाईट नाही आहे ना. आता ऍक्च्युली मला खोटं बोलून वाटत नाही, पण लग्नासाठी सुद्धा मुलींचे फोन येत आहे, तर आमच्या लग्नाचा प्रॉब्लेम असा आहे हाईटमुळे लग्न होत नाही, मुलीची हाईट छोटी आहे, हे तुमच्यासाठी बरं. एक एक दुसरी गोष्ट पर्सनॅलिटी, सगळ्यांचं जॉबचं टार्गेट नसतं, पर्सनॅलिटी पण असते. इंटरव्ह्यू जाता तुम्ही तेव्हा तुमचं बॉडी लँग्वेज बघता. पी एस I साठी भरपूर जण आहे आपल्या इथे संभाजीनगरचे, भरपूर जण असतील इथले प्रॉपरचे ना, संभाजीनगरचे पी एस आयचा भरपूर फोन आलेला आहे मला, राज्यसेवेच्या मुलांचा पण, पण ते येऊ शकले नाही याच्यामुळे, कारण की पेपर असल्यामुळे ते येणार नाही. आणि पेपर असल्यामुळे ते तिकडे पण जात आहे, भरपूर नागपूरला गेले पेपरसाठी, झाला त्यांचा थोडा प्रवास. म्हणून पॉझिटिव्ह घ्या आणि ते साडा त्यांचा व्हिडिओ मॅडम उद्या टाकून देते तुम्हाला, आणि वॉर्मअपचा पण.
काय करायला लागणार मला, मला याला चार गाड्या घेऊन या लागतात, असा विषय आहे.
आणि आता जे फर्स्ट वाले आले त्यांना पण त्यांची पण नाही.
बघा तुम्ही काय करा, कोणाचीच मी हाईट नाही चेक करणार का तुम्हाला सांगतो, माझ्याकडे वेळ आहे, तुमचं तुम्हाला समजतं की फील येतंय की नाही मला हाईट वाढायला. तुमचं टार्गेट तुम्ही ठरवा ना, मी नाही ठरवणार तुम्हाला किती पाहिजे. तुम्ही भरतीला जाताय, मी जे हाईट चेक करतोय ते नॉर्मली घेताय, तर पट्टी असेल तर द्या, मी हाईट चेक करायला सांगतो. बघा भरतीला जरा ताट उभारून दाखवतो. बघा तुम्ही भरतीला असं उभारताय, हे छाती बघून असं उभारताय, इथं अर्धा सेंटीमीटर हाईट वाढत्या, असं तुम्ही करू नका. तुम्ही काय करा, तुमच्या तिथे जावा आणि घरी पट्टी घ्या. मी सांगितलं होतं की चांगल्या ठिकाणी घ्या, कोणी केलं नाही तिकडून. बघा हिच्या खालच्या ठिकाणी करायचं, पट्टीने खालच्या ठिकाणी करायचं. नॉर्मली उभा राहा, जेवढं नॉर्मली उभा राहशील तेवढा तुमचा फायदा होईल. ओके, ताट उभा राहून घेऊ नका. कोणाला हाईट वाढल्यासारखं फील होतंय बोलत राहा, तुम्हाला तिकडं वेळ पण जाणार. सगळ्यांनी मोजली म्हणजे मोजलीच नाही तुमची, म्हणजे तुमचं तुम्हाला फील होतंय बाबा माझी हाईट वाढते वाढते वाढते, म्हणजे नेक्स्ट वेळेला वाढेल असं पण वाटतं. म्हणजे व्यवस्थित पाण्यातून घेऊन घेतले, पाण्यातून हिनं पाण्यातून घेतले तरी पण हिचा रिजल्ट आले, पाण्यातून घेतले तरी पण आले. ऑलरेडी मी माझ्या ह्याच्यामध्ये दूध पावडर मिक्स केल्या, दुधातून अजून प्रोटीन भेटतात म्हणून मी तुम्हाला दिले होते. ओके, दुधामधून कुणी अर्धा लिटर दुधामध्ये ड्रायफ्रुट्स, थंडाईचा शेक कुणी घेतलाय? थंडाई ते तालमीमध्ये थंडाई पितात बघ, कोण नाही काय तालमी इकडं करत नाही, आमच्या तिकडे करतात.
तुझं बाळ किती वाढलं? उभं त्याची हा, तुम्ही जास्त व्यायाम काय करत होता दोघे जण?
त्याची माझी सारखी वाढली. हा, ते मधल्याची. स्ट्रेचिंग जास्त.
स्ट्रेचिंग. स्ट्रेचिंग कोण करत नव्हतं? प्रामाणिकपणे जावं, नाही तर नाही, अभ्यासातून नाही जमत. मी रोज म्हणते करायचं करायचं, मला नाही जमत. स्ट्रेचिंग तुम्ही करत होता, कंटिन्युअसली करत होता. बघा, एक स्वतःसाठी एक पंचेचाळीस मिनिटं तरी द्या हाईटसाठी. तुमची हाईट बसली तर तुम्हाला पुढं काय तर उपयोग होणार आहे. आता येणारं कॉम्पिटिशन हे किती असेल काय माहित नाही. तुम्ही जर टोकावरती गेला तर डायरेक्ट तुम्हालाच उडवणार. डिजिटल म्हणजे काय असते तुम्हाला सांगतो. जे पायाचं जे तुम्ही उभारताय ना, असं तळवे प्रेस होतात आणि तुमचे केसांचं आहे ना, केसांचं घेतच ऑलमोस्ट सगळ्यांचे केस आणि पाय एक एक सेंटीमीटर आहे, म्हणजे पाय दबले की ते पकडत नाही. तुम्ही काहीतरी इथं स्किन न करू तर शकताय, असं ताटवू शकताय. खालनं बॉडी ताटवायची सवय ठेवा. तुम्ही वरनच इथं असं करताय, हे स्ट्रेच करा. याच्या ताडासनमध्ये जेवढं शक्य आहे तेवढं उभं राहा, म्हणजे तुम्हाला सवय लागते. इथनं खालनं जर बॉडी ताटवली ना, असं ताट उभारला ना तर अजिबात काय नाही. तुम्ही मांड्याकडून बॉडी आवळून धरा आणि मग छाती फुगवा. मांड्याकडून ज्या वेळेला बॉडी आवळून पकडताय त्यावेळेला तुमची हाईट जास्त दिसते. ऑब्झर्व करा तुम्ही. मी आता दोन महिन्यामध्ये ऑलमोस्ट दोन सेंटीमीटर क्रॉस झाले माझे. हे बघा, काय करा तुम्ही, ताट करा मांड्याकडून आणि मग उभा राहा. उभा राहायची सवय पण ठेवा, जेणेकरून तुम्हाला एकदम पण लूज राहू नका. जरी छातीवर प्रेस केलं तरी तुम्हाला काढणार नाही. पासष्ट असेल तर सहासष्ट करा आणि पंचावन्न असेल तर छप्पन करा. कोणाचं टार्गेट ऑलमोस्ट खूप जणांचं टार्गेट पूर्ण झालंय म्हणून आले नाही, त्यांचे कॉल आलेत आम्हाला, स्क्रीनशॉट आले. साडेतीनशे का चारशे लोकांची हाईट म्हणजे अर्धा एक सेंटीमीटर बास होती. त्यांनी म्हटले तर आम्हाला काय घ्यायची गरज नाही मॅडम, बास तर बास झालं. ते म्हटले पाहिजे तरी घेतो, ते बाहेर आले. कोणाचं याच्यामध्ये टार्गेट पूर्ण झालंय ऑलरेडी? टार्गेट कोणाचं पूर्ण झालं? एक सेंटीमीटर कोणाची बाकी आहे? एक सेंटीमीटर तुमचं बाकी आहे. किती जणांचे? म्हणजे फॉर्म्युला काढायचे. एक सेंटीमीटर बाकी आहे. आता किती वाढल्या? अर्धा सेंटीमीटर वाढल्या, म्हणजे एक सेंटी तुमच्या एक सेंटीमीटर बाकी आहे, एक सेंटीमीटर बाकी आहे तुमचं, एक सेंटीमीटर बाकी आहे आणि दोन सेंटीमीटर कोणाचं बाकी आहे अजून? जरा हे करा ना, मी फॉर्म्युले तयार करून जाणार आहे तुमचे. दोन सेंटीमीटर कोणाचं बाकी आहे? दोन सेंटीमीटर, एक सेंटीमीटर बाकी आहे अजून. आणि दोन तीन सेंटीमीटर चार सेंटीमीटर कोणाचं बाकी आहे? तीन ते चार सेंटीमीटर कोणाचं बाकी आहे? हे बाकीच्यांचं तुमचं काही टार्गेटच नाही आयुष्यात. सांगा ना काय ते फॉर्म्युला बॅगा तयार करायचं. किती बाकी आहे? दोन बाकी आहे. तुमची मागे दोन तीन सेंटी तीन सेंटीमीटर वाले जरा हात करा, तीन वाले हात करा, असं करून तीन वाले हात करा. तीन तीन सेंटीमीटर वाले एकदा हात फक्त दाखवा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दोन वाले ऑलमोस्ट सोळा पंधरा. दोन सेंटीमीटर वाले बाकी आहेत ते, दोन सेंटीमीटर वाले बाकी आहेत ते. आणि बाकीच्यांची एक एक आहे का तुमची? सगळ्यांची एक आहे का? एक ते दीड. आता काय करा, सेकंड डोसला जेवढं जास्त स्ट्रेचिंग करता येतं आणि शेवग्याच्या शेंगा असते, शेवग्याच्या शेंगा त्याचं सूप करून प्यायचं आणि प्लस जेवढं शक्य आहे तेवढं वरण खा. आता हिनं स्पष्ट सांगितलं, मी शेवग्याच्या शेंगा जास्त खाल्ल्या. मग तुम्हाला काय मिळत नव्हतं का? याला काय प्रॉब्लेम होत होता? जे घेताय त्याच्यावर फोकस. अवेलेबल आहे शेवग्याच्या शेंगाची पावडर सुद्धा मिळते मार्केटमध्ये. जे अवेलेबल आहे तेच तुम्ही खावा घरचं. ओके, काय शंका असेल तर विचारा.